अंबाजोगाईत उपोषणकर्त्याची प्रकृती ढासाळली, स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात करण्यात आले भरती. अंबाजोगाई येथील आमरण उपोषणाचा सातवा दिवस असताना 2 दिवसापासून प्रकृती ढासळल्यामुळे उपोषणकर्त्याला स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय वार्ड क्रमांक 17मध्ये ॲडमिट करण्यात आले. किशनलाल बन्सीलाल परदेशी, वय वर्ष 78 असे उपोषणकर्त्याचे नाव असून त्यांच्या मते मी जमीन विकलेली नसताना माझ्या मालकीच्या 26 गुंठे जमिनीवर बोगस रजिस्ट्री आधारे बेकायदेशीरपणे अतिक्रमण करीत असल्याबाबत सतीश लोमटे व त्यांच्या साथीदारांना पायबंद करण्यासाठी कोर्टाचा स्टे ऑर्डर असताना त्यांचे उल्लंघन करीत असल्याने दिनांक 22 जुलैपासून आमरण उपोषण करत आहेत. अद्यापपर्यंत प्रशासनाकडून कोणतीच कार्यवाही व उपोषणकर्त्याला कोणताही दिलासा मिळालेला नसल्यामुळे उपोषण सुरूच होते. भारत देशातील सर्वात मोठे शस्त्र उपोषण आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी उपोषणे आंदोलने करून इंग्रजांना भारतातून पळवून लावले. त्यांना नाईलाजाने जावे लागले. पण आजच्या घडीला ज्येष्ठ नागरिक, अपंग व्यक्ती, 78 वर्ष वयाचे किसनलाल बन्सीलाल परदेशी गेल्या 7 दिवसापासून उपोषण करीत आहेत. त्या उपोषणकर्त्यांना कोणता दिलासा प्रशासनाकडून देण्यात आला नाही, हे फार खेदजनक बाब आहे. तरी प्रशासनाने यात लक्ष घालून उपोषणकर्त्याचे समाधान करून उपोषण सोडवावे, जेणेकरून उपोषणकर्त्याच्या जीवितास कोणताच धोका होणार नाही, अशी त्यांच्या नातेवाईक व सर्वसामान्य नागरिकांमधून बोलले जात आहे. उपोषणकर्त्याला सध्या वार्ड क्रमांक 17 स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय येथे ॲडमिट करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे.